बंजारा समाजासाठी होळी म्हणजे केवळ एक एन्जॉयमेंट नव्हे, तर यामध्ये संस्कृतीचं दर्शन आहे, प्रकृतीचं दर्शन आहे.
माझ्याकडे सगळ्यांना happy Holi.
Happy Holi, same to you Dadu.
बोलाले ना हुसा.
बाहेर आणि हे आहेत आपले सगळे. तर मित्रांनो हे बघा, अमित तर कसं अजिबात ओळखायला येत नाही. इकडे दाखव, बघू बघू इकडे. काय तेल लावलं तू चेहऱ्याला? लावलं का तेल? तू जाऊ नाही, तुला कमी आहे, तू तरी व्यवस्थित आहे. म्हणजे असं माणसात होळी खेळले. ही कुठं काय जंगलात गेला होता की काय तू? हो रे. Happy Holi. Colour वगैरे लावू नको सध्या, आम्ही बाहेर चाललो त्याच्यामुळे.
आम्ही चाललो आता गावाला, मला लई रागवायले घरचे.
चालले आताच गेले जाऊन ते. हे बघा भाई, होळीची सुरुवात झालेली आहे. खूप खूप शुभेच्छा तुला रंगपंचमीच्या. ठीक आहे, चालला तू परत?
हो चाललो, बाय.
ये हो. तर मित्रांनो थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आले आले, अरे अरे अरे, थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात धिंगाणा कसा असतो तो इकडे आता. हे बघा, हे आहेत अमितचे मित्रमंडळ. हे इकडे ना. अच्छा, काय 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 विशेष काय आहे का तुमच्याकडे? कलर नका लावू, कलर नका लावू. विशेष वार्निश लावत नको, थोडा थोडा लाव, थोडा थोडा गाला लाव. नको नको, ते नको रे, ते नको. काम आहे थोडा मला. Bye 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 bye. हे पाव, हे बघा हे. आणि सिल्वर हे काय ते अबे तसे स्प्रे वगैरे नका मारू रे. बघा भाई, हिच्यावर टाकून दिलं त्याने. ए इकडे इकडे, रोजी रोजी इकडे, रोजी इकडे. हे बघा बाय, बलून कोणावर फेकून. ए थांब थांब, ए बाय. बाप रे बाप, great shot, great shot, great shot. नका करू रे. हे बघा, हे आपले सबस्क्रायबर्स आहेत हे. अरे कपडे गिपडे तर टाका रे. कपडे कोणी पाडले?
आमचे कपडे फाडलेले आहे, कपडे फाडलेले आहे.
हे कुठून आणलं? राणा तुंगा मलिंगा.
मलिंगा बालाराम श्रीलंकाचा मुंबईला.
भाई भाई मस्त. हा ओळखलं का? कोणाचा मुलगा आहे तू? ओळखू येत आहे? नाव वगैरे सांग तुझं जरा.
माझं नाव रोहित जाधव.
ओळखीचा असेल तर घेऊन जा मित्रांनो याला. त्याला बोल इकडं. ते बघ ना, हे ओळखू येतात का बघ ना हे जरा. हे रोजीवर नका टाकू कलर. हा इकडे फोटो तर काढू दे मला ते.
अरे अरे अरे, सगळं लावलं, सगळं कलर लावला, आता निघत नाही तिथं परत. अरे बापरे,
चिराग की स्किन में गई.
आता तर निघतच नाही भाई, आता तर कसंच नाही निघत.
अबे थांब, मी टाकतो.
याला याला दादूला दादूला, ए दादूला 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 दे एक वेळ.
दादू तू टाक.
सरक बघू दादू. कुठं आहे रे? दिसत आहे का?
हॅलो, श्वास घ्यायला त्रास होतो.
ही केसावाली टाक बरं कशी. ए त्याला टाकून दे, त्याला, याला टाकून दे, याला टोपी टाकून दे.
याला सगळं थांब, याचा
<laughs> सगळं सगळं थोडं थोडं. इकडे इकडे तिथं दाखवा. ए मलिंगा मलिंगा मलिंगा, नको पाणी माझ्यावर, मी व्हिडिओ तुला.
थोड़ा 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 दे रे, अबे थोड़ा
मेरे को दे, मेरे हाथ में माझे को देता बोला, माझे को देता.
वो मुझे भी तो थोड़ा सा इसके अंदर दे, थोड़ा थोड़ा दे, थोड़ा अबे थोड़ा सा दे अबे दे रे,
ए ए इसको इसको मत दो रे, इसको मत दो, ए मत दे रे, मत दे. <laughs> नहीं नहीं नहीं, ए इसको मत दो रे, ए इसको मत दो रे, ए मत दो रे, मत दो रे इसको, ए इसको मत दो रे, ए इसको मत दो रे, ए इसको मत दो कलर.
दे रे दे
देऊ का?
नको देऊ, नको देऊ, ए नको देऊ, ए नको देऊ रे, ए ए, नाही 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 नाही, मजाक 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 मजाक. ए द्या रे, द्या रे, द्या, ए द्या रे, ए नका देऊ रे, ए नका, ए नाही, ए नका देऊ रे, ए नका देऊ रे, याचे गाल चांगले झाले रे.
दे रे दे दे
अबे खूप खराब कलर आहे दादू ते.
अबे
ए चिडव.
जुड़ते रे जुड़ते.
तोडलं का? जुडते कसं वाजते बघ ना. लल्ला आला ना, कोणता लल्ला आहे ते ओळख तू. दोन्ही पैकी लल्ला कोणता आहे ते ओळख. लल्लाचा आज वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे लल्ला. ए आई आहे ना, हे बघ ना लल्ला बघ. <laughs> फक्त दातच पांढरे राहिले. तर मित्रांनो दादू काय म्हणत आहे ऐका.
माझ्याकडून हॅपी होली सगळ्यांना, माझ्याकडून सगळ्यांना happy Holi.
Happy Holi, same to you दादू. आता घरी जा. <laughs> झालं झालं रे. हे बघाय, हे बघाय, काय धिंगाणा आहे रे. तर मित्रांनो अशा प्रकारे होळी सुरू आहे आणि आता आपल्याला करायची आहे पूजा. काय असते बाबा आपल्या
पूजा ते
आई वडिलांना असं पूर्वजांना आठवण म्हणून पूजा केली जाते.
आठवण करून पितृच म्हणतात त्याला आपल्या इथे.
काय म्हणतात?
पित्र जसे टाकतात तसंच करतात ते.
हा
सकाळीच आपल्या ह्याच्यात विस्तवावर
हा, विस्तवावर हे शेव वगैरे तूप असं.
असं हां तूप टाकून
आणि प्रत्येक सगळीकडेच असेल ना की आपल्या समाजात सगळे?
सर्व घरोघरीच राहते. ज्याचे आई वडील वारले ते देतात आठवण करून.
हा, अच्छा, पूर्वजांना दिलं जातं. ते दाखवतो मी तुम्हाला. चला. तर मित्रांनो हे बघा कुंदन भाऊजी आलेले आहेत आपले आणि आपण चाललो बाहेर आणि हे आहेत आपले सगळे सबस्क्रायबर. पुढं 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 पुढं. थांबा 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 एक.
एक मिनिट थांबा तर, मला बोलू तर द्या रे, मला बोलू तर द्या.
सेवालाल चौक, सेवालाल चौक.
हे बघा, सगळ्या सगळ्या पुसद मधले हे आपले युवा मित्र आहेत, आपल्याला खूप सपोर्ट करतात. माझ्या व्हिडिओजला लाईक, सबस्क्राईब, शेअर जास्तीत जास्त करतात. आणि हा, आणि हे आपले सगळे छोटे बंधू भाऊ बंधू आहेत.
हे आमचा मोठा भाऊ आहे. आधी भाऊसाठी.
चला तर तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण हॅपी होली.
आणि होळी चांगली साजरी करा, भांडण नाही करायचं कुठं.
आमचे कपडे
कुठं कुठं कुठं
इकडे.
हे बघा, हे इतके थांबे, हे कुठून आणले म्हणजे कोणाचे
लोकांचे
फाडले? अरे बाप रे बाप, चला चला. त्यामुळे
101 कपडे आहे.
कपडा तर दे के कचरा गोळा कर मेरे. हे बघा, इतके इतके कापड आणले त्यांनी लोकांचे फाडून.
101 लोकांचे कपडे आहे.
त्याच्यामुळे पुसद शहरात तुम्ही याल तर दोन जोडी कपडे सोबत घेऊन या. चला बाय. तर मित्रांनो हे बघा, आम्ही होळी साजरी करण्याकरिता आहे ना मामाकडे आलो होतो आणि संजय चव्हाण सर आणि आमचे फुफा आहेत, तर यांच्याकडे आम्ही आलो आणि सगळा महिला वर्ग सुद्धा इकडे आहे. तर बंजारा समाजाची होळी आणि बंजारा समाज म्हणजे जेव्हा शहरात जरी आला तरी त्याच्या परंपरा विसरत नाही, याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण आहे ना लेंगी नृत्य पाहणार आहोत आणि हाच आपल्या व्लॉगचा शेवट असणार आहे. तर आम्ही चांगला एक लेंगी गीत एक सादर करणार आहोत तुमच्या पुढे, तर तो तुम्ही पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मामाची धुमे माची रे बाजारा, मामाची धुमे माची रे
माची रे बणजारा, मामाची धुमे माची रे बणजारा.
मामाची धुमे माची रे बाजारा, मामाची धुमे माची रे
माची रे बणजारा, मामाची धुमे माची रे बणजारा.
डोवाडी रे सखारे बंजारा, ए डोवाडी रे सखारे बंजारा, डोवाडी रे सखारे बंजारा.
बणजारा, लोवाडी रे बणजारा.
लोवाडी माधुमे माझी रे बंजारा, लोवाडी माधुमे माझी रे.
बंजारा समाजासाठी होळी म्हणजे केवळ एक एन्जॉयमेंट नव्हे, तर यामध्ये संस्कृतीचं दर्शन आहे, प्रकृतीचं दर्शन आहे. समाजामध्ये असलेल्या सगळ्या चालीरीती, 12 बलुतेदारी ह्या सगळ्या पद्धती होळीच्या या गीतामध्ये दडलेल्या आहेत. जसं की होळीमध्ये एक असं गाणं आहे की आपल्या या 12 बलुतेदारी पद्धतीमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी त्यामध्ये उल्लेखित केलेल्या आहेत. लोहार सुतार मारू भैया रे झणकारियो लाल रे, सतार मारू भैया रे झणकारियो लाल, केरो केरो दंडा घडाईला रे झणकारियो लाल रे, केरो केरो दंडा घडाईला रे झणकारियो लाल, लोहार मारू भैया रे झणकारियो लाल रे, लोहार मारू भैया रे झणकारियो लाल, लोहे केरी सामत घडाईला रे झणकारियो लाल रे, लोहे केरी सामत घडाईला रे झणकारियो लाल, केरी आली केरी घडाईला रे झणकारियो लाल. 12 बलुतेदारी पद्धत. ऊपर बोलाले ना हुसा कराले, ऊपर बोलाले ना हुसा कराले, कोणा तरी धरून चुकेनी माता केसाय, तरी धरून चुकेनी माता केस, वना पेरले ना हुसा कराले, वना पेरले ना हुसा.
मस्त मस्त.